नमस्कार, मी अमिता. आज सगळ्या महिलांच्या जिव्हाळ्याच्या विषयावरची कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे. स्वयंपाकघर. स्वयंपाकघर आणि त्यातली साधनं याच्याशी बाईचा अगदी जिव्हाळ्याचा संबंध असतो. कारण बाई किती शिकली, उच्च शिक्षित झाली, कितीही मोठ्या पदावर असली तरी स्वयंपाकघरातला तिचा वावर हा सुंदरच असतो. आणि ह्या स्वयंपाकघरातल्या प्रत्येक साधनावर तिची तेवढीच माया असते. आणि अशाच एका साधनाबद्दल मी तुम्हाला आज माझ्या या कवितेतून सांगणार आहे. पोळपाट लाटणं. रोजच्या आयुष्यात आपण सतत वापरणारं साधन पोळपाट लाटणं. पोळपाट आणि लाटणं एक जोड गोळी. पोळपाट आणि लाटणं एक जोड गोळी, दोघे मिळून रचतात नेहमी सुरेख खेळी. लाटणं असतं सरळ तर पोळपाट असतो गोल. लाटणं असतं सरळ तर पोळपाट असतो गोल, तरीही दोघे कामामध्ये घालीत नाहीत घोळ. पोळपाट म्हणजे असतो जीवनाचा सारीपाट. पोळपाट म्हणजे असतो जीवनाचा सारीपाट, त्यावर लाटणं घडवितं आयुष्याचा परिपाठ, आयुष्याचा परिपाठ. पोळपाट लाटणं देतं किती संसारांना आधार. पोळपाट लाटणं देतं किती संसारांना आधार, तर कधी लाटणं करतं दुष्ट प्रवृत्तींवर प्रहार. अशा कितीतरी जोड्या अजोड आणि विजोड. अशा कितीतरी जोड्या अजोड आणि विजोड, कळत न कळत दुनियेमध्ये देतात नेहमी जोड. त्यांना वाटते आपणच रेखाटतो आराखडे. त्यांना वाटते आपणच रेखाटतो आराखडे, परंतु सर्वांमागे असते नियतीचे पारडे, नियतीचे पारडे. तुम्हाला जर माझ्या कविता आवडत असतील तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तोपर्यंत आपली रजा घेते.